सर्व विद्यार्थ्यांचे Kadam Coaching Classes Jawala Bazar या ठिकाणी सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. तर आपण आज या ठिकाणी परिमिती आणि क्षेत्रफळ हा घटकाचं स्पष्टीकरणासहित उदाहरणे बघणार आहोत. तर या ठिकाणी आज आपण एक उदाहरण बघणार आहोत, परिमिती आणि क्षेत्रफळ कशा पद्धतीने काढायचं आहे. तर उदाहरण आहे, एका आयताची लांबी वीस सेमी आणि रुंदी दहा सेमी असल्यास आयताची परिमिती आणि क्षेत्रफळ काढा किंवा किती. तर परिमिती म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय या ठिकाणी आपण प्रथम बघून घेऊया. परिमिती म्हणजे जे काही बाजू असतात सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती, आणि क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या आकृतीचे किंवा या ठिकाणी आपण आयात आहे, आयताचा पृष्ठभाग म्हणजे किती, पृष्ठभागावर किती आहे, आकार किती आहे, हा क्षेत्रफळाचा भाग येतो. परिमिती आणि क्षेत्रफळ आपल्याला या दिलेल्या लांबीवर आणि रुंदीवरून काढता येतं. तर आयताची परिमिती काढताना त्याचं सूत्र आहे, आयताची परिमिती परिमिती दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, म्हणजे आयताची लांबी आणि रुंदी यांची बेरीज करायचं आणि दोनने गुणायचं म्हणजे त्या आयताची परिमिती मिळेल. तर आयताची दोन कंसामध्ये म्हणजे दोन गुणिले लांबी आहे वीस अधिक रुंदी आहे दहा सेमी, तर दहा आणि वीस आणि दहा दोन गुणिला वीस आणि दहा तीस, तर या ठिकाणी तीस दोन्ही साठ सेमी. या ठिकाणी या दिलेल्या आयताची परिमिती वीस सेमी लांबी असताना आणि रुंदी दहा सेमी असताना त्या आयताची परिमिती आपल्याला साठ ही परिमिती मिळेल. आणि याच गणिताचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. तर क्षेत्रफळ काढताना सूत्र आहे त्याचं एक, आयताचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
लांबी गुणिले रुंदी. दिलेल्या आयताची लांबी आणि आयताची रुंदी यांचा गुणाकार म्हणजे त्या आयताचे क्षेत्रफळ. तर आयताची परिमिती काढली आपण, दोन कंसामध्ये लांबी आणि रुंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. तर आपल्याकडे आयताची लांबी दिलेली आहे वीस सेमी आणि रुंदी आहे दहा सेमी. तर या ठिकाणी वीस आणि दहाचा गुणाकार केला तर दोन एक दोन आणि ह्या दोनशे शून्य दोनशे किंवा वीस दाही दोनशे आणि क्षेत्रफळ हे चौरस सेमी चौ सेमी मध्ये सांगितलं जातं. या ठिकाणी एका गणितावर आयताची परिमिती आणि आयताचे क्षेत्रफळ काढलं, यांना अधिक आपल्याला दुसरा एक प्रश्न तयार करता येईल. तर दिलेल्या आयताची लांबी आणि रुंदी दिली असता आयताचे क्षेत्रफळ आणि आयताची परिमिती यातील फरक किती, जर फरक किती काढायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला आयताची परिमिती आपल्याकडे साठ आहे आणि क्षेत्रफळ हे दोनशे आहे, तर दोनशे मधील आपल्याला दोनशे वजा साठ बरोबर एकशे चाळीस चौ किंवा फरक आपल्याला दोनशे चाळीस सांगता येईल. अशा पद्धतीने आपल्याला याचा फरक सुद्धा सांगता येईल. तर आपण या ठिकाणी परिमिती आणि क्षेत्रफळाचं स्पष्टीकरण बघितलेलं आहे. सगळ्यांचे धन्यवाद. यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.